नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये ऑनलाईन पद्धतीने जर जॉईन व्हायचं असेल तरी सुद्धा खाली डिटेल्स आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही सर्व रीड करून खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, आता महत्त्वाचा मुद्दा असा बघूया आपण की आता MCC ची प्रवेश प्रक्रिया ही चालू होणार आहे, बरोबर, हे सर्वांनाच माहिती आहे. आता या 14 पासून MCC ची प्रवेश प्रक्रिया चालू होणार आहे. त्यामध्ये कोणते कोणते कोर्स आणि कोणत्या विद्यार्थ्यांना पार्टिसिपेट म्हणजे अप्लिकेशन फॉर्म भरता येईल हे आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. हे बघा, MCC म्हणजे ऑल इंडियाचे जे काही 15%, 15% गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि 100% डीम्ड कॉलेज असतात त्यामध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करता येत आहे. MBBS आणि BDS साठी MBBS government 15% आणि MBBS 100% हे डीम्ड कॉलेज मधून तुम्हाला ऍडमिशन घेता येईल. ज्याची परिस्थिती, ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी 200 प्लस मार्क्स आहेत आणि डीम्ड कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, 18 ते 20 लाखाच्या जवळपास फीस पर इयर जे विद्यार्थी भरू शकता असे विद्यार्थी या कोट्यामधून MCC मधून हे डीम्ड कॉलेजला MBBS साठी ऍडमिशन घेऊ शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला जे काही डिपॉझिट आहे ते डिपॉझिट सुद्धा त्या वेबसाईटला MCCच्या तुम्हाला डीम्ड साठी पे करावं लागतं, जे आफ्टर तुम्हाला सर्व रिफंड येत असतं, म्हणजे डिपॉझिट जमा असतं ते तुमचं रिफंड येतं. आणि ज्या विद्यार्थ्यांना 600 प्लस मार्क्स आहेत, 650 प्लस मार्क्स आहेत, तर ऑल इंडिया कोट्यामधून ट्राय करायला काही हरकत नाही, ट्राय तुम्ही करू शकता. जर ऑल इंडिया म्हणजे बाहेर राज्यामध्ये जर तुमची ऍडमिशन घेण्याची जरी हे असेल, फक्त 15% कोटा, 15% कोटा हे गव्हर्नमेंट कॉलेजसाठी, तरी सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. चान्सेस मिळण्याचे नाहीये, तरी लक बाय चान्स जर झाला कट ऑफ वगैरेवर काही परिणाम झाला तर आपण त्यानुसार तुम्ही प्रयत्न करू शकता. हे फक्त लक्षात असू द्या, 15% गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि 100% डीम्ड MBBS साठी यापैकी तुम्ही हे प्रयत्न करू शकता. आणि BDS पण डीम्ड कॉलेज आणि BDS सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेजच्या ज्या सीट असतील त्या MBBS आणि BDS ची प्रवेश प्रक्रिया होत असते ती सुद्धा ऑल इंडिया 15% आणि ही डीम्ड 100%. तर ज्या विद्यार्थ्यांना पार्टिसिपेट व्हायचं असेल, रजिस्ट्रेशन प्रोसेस ही आमच्याकडून करायची असेल ते विद्यार्थी आम्ही स्टार्ट टू एंड तुमची प्रवेश प्रक्रिया करून देऊ. आणि ज्या विद्यार्थ्यांना BAMS करायचं असेल कमीत कमी पॅकेजमध्ये, अदर स्टेटमध्ये, इंटरस्टेट असतील अशा विद्यार्थ्यांचा आम्ही ऍडमिशन हे कमीत कमी पॅकेजमध्ये जे काही असेल ट्रस्टेबल ऍडमिशन करून देऊ. ज्या विद्यार्थ्यांना ही माहिती योग्य वाटली असेल तर तुमच्या गरजू मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.